नमस्कार मित्रांनो, मी आता कांबळेश्वरमध्ये आहे. चांडाळ चौकडीच्या करामती ही घरोघरात, महाराष्ट्रात, तालुक्यात, जिल्ह्यात आणि बारकी सुधीक पोरं बघते ती. त्यातलं एक कॅरेक्टर रामभाऊ नावाचं एकाच मिनिटात धावतो मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
तुमची कॉमेडी बघून लय हसतो आम्ही, एक नंबर असती. तुमचं नाव तर अख्ख्या महाराष्ट्रात ऐकलंय, पण आज तुम्हाला भेटण्यासाठी मी वेळापूर्ण आलो या. कसं वाटते तुमची कॉमेडी आम्हाला सांगाय जराच, म्हणजे तुमचं अनुभवही सांगाय, किती वर्ष चालली तुमची मालिका ही?
धन्यवाद. धन्यवाद गुलाबराव, आज तुम्ही आमच्या गावामध्ये आम्हाला भेटण्यासाठी आलात, त्याबद्दल आमचे गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमच्या वतीने मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. चांडाळ चौकडीच्या करामती ही वेबसिरीज पाच जानेवारी दोन हजार वीसपासून सुरू आहे, कार्यरत आहे. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत यूट्यूब चॅनलवरती ही वेबसिरीज चालू आहे. तुम्ही जसं म्हटलं की महाराष्ट्रातील लहान मुलं, अगदी महिला, माता भगिनी, ज्येष्ठ माणसं ही वेबसिरीज बघत असतात. एक कौटुंबिक किंवा सामाजिक सलोखा जपण्याचं काम आपली ही वेबसिरीज करत असते. तुमच्यासारखे हरहुन्नरी कलाकार आमच्यापर्यंत येऊन पोचतात, हे खरं तर आमचं भाग्य आहे. पुन्हा एकदा मी आमच्या चॅनलतर्फे, त्याचबरोबर मी स्वतः तुमचं वैयक्तिक मनपूर्वक स्वागत करतो.
तुम्हाला ही सगळी पारितोषिक मिळले ते किती आहे ती?
काम करत राहिलं की पारितोषिक मिळत असतात, ती मोजायचे नसतात, है ना?
बर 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 जिथं जाईल तिथं तुम्हाला पारितोषिक मिळले ते.
हो, आणि काम हीच खरं आपले पारितोषिक. पारितोषिक मिळवण्यासाठी काम करायचं नाही, आपल्या कलेच्या माध्यमातून आपण काम करत राहिलं की पारितोषिक, बक्षिसही मिळत राहतात.
बर बर तुमची सगळी टीम एक नंबर. बाळासाहेबवर तर एकच नंबर काम असतं. गौरीताई कुंभार असू द्या, अनेक असू द्या, तुमच्या मालिकेमधली एक नंबर काम करते ती. लय भारी वाटतं आणि लय हसू असते. अहो पोट धरून धरून असतो मी तर.
असंच पोट धरून हसत राहा. चांडाळ चौकडीच्या करामती वेबसिरीजमधील बाळासाहेब असेल, मी स्वतः रामभाऊ असेल, सुभाषराव असतील, आमचे पाटील असतील, अण्णा असतील, सुदामराव नेवसे असतील, संजू मेंबर असेल, आमचा गणा असेल, अलीकडं उदया असेल आला आमचा शशी असेल, एक ना एक महिला कलाकार असतील, सगळे हुन हरहुन्नरी कलाकार हे या वेबसिरीजचे एक भाग आहेत, घटक आहेत. आणि जसं इमारत उभं राहण्यासाठी प्रत्येक वीट महत्त्वाची आहे, तसंच हे प्रत्येक कलाकार या वेबसिरीजसाठी महत्त्वाचा आहे. आणि तेच सर्वच आमचे एक अ, खांब आहेत, आधारभूत खांब आहेत.
माझं एक यूट्यूब चॅनल आता काढलाय मी गुलब्याची कॉमेडीला, त्यांना जाऊन सांगा की जरा सबस्क्राईब करा, लाईक करा.
गुलाबराव हे कॅरेक्टर यूट्यूबवर दिसत असतं. गुलाबराव कधी सलमान खानच्या रूपात दिसतात, आहे का नाही? कधी हां, कधी अ, त्यांच्या कॉमे कमेंटसुद्धा जबरदस्त असतात गुलाबरावला.
सलमान खानचं लय व्हिडिओ पळत्यात.
पण कमेंट निगेटिव्ह जरी असल्या तर गुलाबराव खचून जायचं नाही, आपलं काम करत राहायचं, लोकांना हसवत राहायचं आणि निश्चितपणे अ, तुम्ही कला करत राहा, एक दिवस नक्कीच चांगले दिवस येतील. सुरुवातीच्या काळात आपल्याला सूरज चव्हाणांसुद्धा लोक ट्रोल करायचे, पण आज तो सूरज महाराष्ट्राचा बिग बॉसचा विजेता झाला आहे.
होय राव, तेवढं मात्र खरं आहे.
प्रत्येकाकडे काय नाही काय असतं, जे जसं की तुमच्याकडे आहे.